Manisha, शाळेच्या दिवसांबद्दल काय सांगू शकशील?
शाळेचे दिवस त्या एक सुखद आठवणी आहेत, ज्या म म्हणजे त्यावेळेस आपल्याला असं वाटायचं की शाळेच्या दिवसांमध्ये असं वाटायचं कधी मी एकदा मोठा होईल आणि मी सर्व गोष्टी माझ्या हाताने स्वतः करेल.
हं.
पण आता असं वाटतंय की आता तेव्हाचं लहानपणच छान होतं. आता वाटतंय की पुन्हा लहान व्हावं आणि पुन्हा त्या गोष्टी कराव्यात, पण आता करू शकत नाही, कारण आपण सर्व जबाबदारीच्या ओझ्याखाली झाकलं गेलो आहोत.
कळे ना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
काम चाललेलं आहे इकडे.
का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.